नमस्कार. देविकाचा जो मॅनेजर असतो तो देविकाची छळवणूक करत असतो आणि तो तिच्याकडनं हप्ते जमा करत असतो. आता हे पंकज आणि निरुपाला काहीच माहिती नसतं. तो आता देविकाचा मॅनेजर देविकाला फोन करतो आणि इकडे पंकज फोन बघतो आणि म्हणतो, बेबी तुझा फोन आलाय. तेवढ्यात निरुपा म्हणते, अरे असं काय म्हणतोस फोन आलाय, तुझ्याच बायकोचा फोन आहे ना, उचल आणि बोल त्याच्याजवळ. तिचा भाऊ किंवा तिचे वडील असतील, बोल जरा आणि व्यवस्थित बोल, म्हणजे आपलं ज- जवळचे संबंध निर्माण होतील. आता इकडनं पंकज फोन उचलतो, तिकडनं तो माणूस म्हणतो, देविका कुठे आहे? त्यावर पंकज म्हणतो, देविका फ्रेश व्हायला आतमध्ये गेली आहे, मी देविकाचा नवरा बोलतोय पंकज. आणि हा म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मग देविका आली की मला कॉल करायला सांगा. त्यावर पंकज म्हणतो, तुम्ही तिचे भाऊ बोलताय ना, बोला ना बोला. आणि पंकज थोडं काही बोलतो आणि निरुपा पंकजच्या हातात ना फोन घेतून घेते आणि म्हणताय, देविकाचे भाऊ बोलताय ना तुम्ही, या एकदा जरा आपल्या घरी जेवण वगैरे करा, नाश्ता पण येऊ द्या, अहो जरा ओळख वाढेल आपली, पण या या येत जा, तुमच्याच बहिणीचं घर आहे. असं बोलून निरुपा त्याला आग्रहाचं आमंत्रण देते. आणि आता पंकज आणि निरुपा दोघंही छानपैकी बिझनेसच्या स्वप्न रंगवू लागतात. दोघेही म्हणत असतात, आता देविकाचा भाऊ किंवा देविकाचे वडील आले की फाईव्ह स्टार बिझनेसवाले आहेत, आता ते तुला छानपैकी एखादं हॉटेलच काढून देतील, एखादा बिझनेस तुझा ओपन करून देतील. त्यावेळी पंकज म्हणतो, आई मी इकडे बिझनेस ओपन करेनच, पण परदेशात पण करेन. मग निरुपा म्हणते, वा वा, मग किती छान, मग मी कधी इकडच्या बिझनेसमध्ये बसेन, कधी तिकडच्या बिझनेसमध्ये बसेन. आता देविकाच्या भावाच्या आणि वडिलांच्या स्वप्नावरच त्यांचे स्वप्नांचे बंगले बांधलेले असतात. त्यांना माहितीच नसतं देविका एक नंबरची खोटारडी आहे. देविकाला ना भाऊ आहे ना बहीण आहे ना वडील आहेत, असं कोणी नाही आहे. देविका एकुलती एक आहे आणि ती बिचारी गरीब आहे. हे काहीच माहिती नसणारे हे दोघंही खूप मोठे स्वप्न रंगवून असतात. आता ते वाट बघत असतात. इकडनं देविका ही आता बेडरूममध्ये येते, बघते तर काय पंकज आणि त्याच्या आई निरुपा समोरच असतात. आता देविका म्हणते, काय कसं चाललंय? त्यानंतर आता निरुपा म्हणते, अगं सांग ना आम्हाला, सांग तुझे भाऊ आणि वडील यांना नेमकं काय काय आवडतं? त्यावेळी आता देविका टेन्शनला येते. देविका म्हणते, काय सांगू तुम्हाला, मला कोणता भाऊ नाही की वडील नाही, मी कसं सांगू तुम्हाला? आता आम्ही खोटं जे काय सांगितलंय त्यावर मला काहीतरी सांगावंच लागेल. म्हणून देविका सांगू लागते, आई तुम्हाला काय सांगू, माझ्या वडिलांना म्हणजे माझ्या बाबांना ना तिखट खूपच आवडतं आणि माझा भाऊ आहे ना एक नंबरचा गोडचट आहे, त्याला गोड खूप आवडतं. ते ऐकल्यावर पंकज खुश होतो, म्हणतो गोड, वा वा वा, आपण श्रीखंड पुरी करू किंवा बासुंदी पुरी करू. आणि आता तिखट म्हटल्यावर आता निरुपा म्हणते, आपण चिकन वडे करू. आता ह्या दोघांनीही खूप चांगले रंगत लावलेले असते. आता हे तर देविकाला काहीच माहिती नसतं की तिने आमंत्रण सुद्धा दिलेलं आहे. आणि आता तो देविकाचा मॅनेजर आमंत्रण दिल्याप्रमाणे घरी येतो. घरी येतो आणि देविकाच्या तोंडावरील हसूच निघून जातं. आता देविका म्हणते, तू कशाला इकडे आलायस? आता निरुपा आणि पंकज हे त्यांच्या बेडरूममध्ये असतात आणि तेवढ्यात निरुपा आणि पंकज येतात आणि बघतात तर काय, मॅनेजर आलेला असतो. आता मॅनेजरवर देविका भडकली असते, तुला इथे कोणी यायला सांगितलं, तुला मी हप्ता देते ना वेळेत.
तू इथे का आलास? आता हे सगळं निरूपा आणि पंकजने ऐकलेलं असतं. त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आता ही हप्ता का देते आणि या माणसाला हा माणूस कोण आहे असा त्यांना प्रश्न पडलेला असतो. आता ते विचारतात, कोण आहे हा माणूस? त्यानंतर देविका म्हणते, नाही नाही, हा आमच्या बिझनेसमधला माणूस आहे. आता देविकाने आणखी लबाडी केलेली आहे. आता लबाड देविकाला पंकज देविका कसे पकडतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.